नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर संक्रांत येते किंवा कुठले फंक्शन्स असतात, घरगुती पण सण असतात, हळदी कुंकू आलं, म्हणजे कोणतेही सण समारंभासाठी आपण पटकन असं घरात काही आहेत त्या इन्ग्रेडियंटपासून आपल्या चेहऱ्यावरती कसा Glow करायचा हे बघणार आहोत. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघतच असाल किती मस्त Glow आलेला आहे. वॉश करून झाल्यानंतर फक्त चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावला आहे, पण चेहरा किती मस्त असा Glow दिसतोय ना. काजळ पण लावलं नाही, तुम्ही बघू शकता, काहीही केलेलं नाही आहे, तरीसुद्धा चेहऱ्यावरती मस्त असा Glow आलेला आहे. फक्त ते घरातल्या वस्तूपासूनच आहे. एखादी वस्तू मेडिकल स्टोअर वगैरेमधून घेतली तेवढंच, याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेच बाहेरील किंवा खूप महागाचे असे प्रोडक्ट नाही आहेत किंवा ते आपल्याला घेण्यासाठी परवडणारे नाही आहेत. किंवा कधी कधी माणसं म्हणजे लेडीजला पार्लरला जायला कंटाळा आलेला असतो किंवा वेळ नसतो, तर मग ते घरातल्याच अचानक असं काही ना काहीतरी असतं किंवा त्यातून आपल्याला लगेच उद्या फंक्शन आहे तर रात्री काही कुठे जाऊ शकत नाही आपण, किंवा कुठेतरी आमंत्रण आले तर त्याच्यासाठी मस्त असतं घरगुती आपण बघूया. चला मग, एक बाऊल घेतला आहे. त्या बाऊलमध्ये आपण मुलतानी माती घ्यायची आहे. ती आपल्या जवळच्याच कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळते. 2 स्पून घेतलेली आहे आणि ही आंबी हळद म्हणतात त्याला, तर ती घेतलेली आहे. जसं आपल्या स्किनला किती सूट होते ती आंबी हळद ते बघायचं आहे पहिल्यांदा. पॅच टेस्ट करा आणि मगच यूज करा. मी एक म्हणजे पाव चमचा घेतलेली आहे फक्त. त्यात लिंबू टाकते आता. लिंबूचं महत्त्व तर तुम्हाला खूप चांगलं माहितीच आहे तसं. आणि त्यातल्या बिया काढून मग लिंबू व्यवस्थित असं पिळून घेतलेलं आहे. आणि आता हनी, तर हनी आपलं स्किन पण खूप छान होते हनीमुळे. तर मी आता 1 चमचा घेते हनी, आणि म्हणजे हे अर्धाच चमचा म्हणजे होतो, कारण पूर्ण चमच्यालाच चिकटलेलं असतं सर्व हनी ते, म्हणून मग परत दुसरा चमचा पण टाकते. म्हणजे हे दोन्ही मिळून 1 चमचा झालेला आहे. हनी टाकून त्यात आता टोमॅटोचा जो रस असतो तो चेहरा आपला टवटवीत आणि असं ब्राईटनेस आणतो. तर टोमॅटो मी चिरून आता मी घेत आहे. टोमॅटो चिरून त्यातला जो रस आहे तो घ्यायचा आहे. एक टोमॅटो आहे तर, आणि माझं छोटं टोमॅटो आहे माझ्याकडे, तर त्याचं कट करून फक्त मी रस घेत आहे.
किंवा त्याच्या बिया पडतात ते पण चालेल. तसं सर्व रस पूर्ण मी घेत आहे. एका टोमॅटोचा 1-2 चमचे तेवढं भेटेल, फक्त 2 चमचेच रस मिळतो. तर मग तसं म्हणून मी एक टोमॅटोचा 2 चमचे समजा रस असेल तो घेतलेला आहे. आणि आता हे आपलं एनी टाईम <laughs> यूज करता येतं गुलाबजल. गुलाबजल तर कोणत्याही स्टोअरमध्ये मिळतं, मेडिकल वगैरे सर्वच किराणा स्टोअर्समध्ये पण मिळतं गुलाबजल. तर ते मी टाकलेलं आहे. जसं थिक लेअर तुम्हाला किती थिक लेअर आपल्या चेहऱ्यावरती हे करायचं आहे तेवढं पाण्याचं प्रमाण म्हणजेच गुलाबजलचं प्रमाण तुम्ही ठेवायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पूर्ण जेवढे जेवढे इन्ग्रेडियंट आपण टाकले आहेत तेवढे सर्व एकजीव झाले पाहिजेत. एकजीव नाही झाले तर जे झाले तेचंच आपल्याला चेहऱ्यावरती इफेक्ट दिसेल, नाहीतर दुसरं जे आहे जे इन्ग्रेडियंट मिक्स नाही व्यवस्थित झाले त्याच्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावरती मी चेहरा पाण्याने फक्त वॉश केलेला आहे. हे मी सकाळचं मॉर्निंगला केलेलं आहे, त्यामुळे झोपेतून उठून तोंड फ्रेश केले आणि मगच केलेलं आहे, कारण दिवसभर करता म्हणजे मूड नसतो, सकाळ सकाळचं एकदा पटकन होऊन जातं म्हणून. आता हे सर्व मिक्स केले, फेस वॉश करून थोडंसं पुसून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण चेहऱ्याला लावलं आहे, फक्त डोळ्याच्या वरती लावलेलं नाही आहे, डोळ्याच्या खाली पण व्यवस्थित लावलं आहे. तुम्हाला जसं थिक लेअर पाहिजे तर थोडंसं गुलाबजल आहे ते कमी वापरायचं आहे. आणि व्यवस्थित चेहऱ्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे, आपल्या मानेला पण घ्यायचं आहे आणि सुकू द्यायचं. हे बघा, आता तुम्हाला दाखवते कितपत ते सुकलं पाहिजे. मी एकदम पातळ लेअर लावलेला आहे तरीसुद्धा किती इफेक्ट होतो ते बघा. बघा ते पूर्ण सुकलेलं आहे, आत्ता पूर्ण फ्रेश होऊन मी आले आहे. तुम्ही बघू शकता माझा चेहरा किती क्लीन आणि खूप मस्त असा दिसतोय. आणि हे तुम्ही आठवड्यातनं एकदा जरी केलं तरी पार्लरला जायचीही गरज पडणार नाही. म्हणजे नॉर्मल क्लीनअप वगैरे सगळे बोलतात तसं क्लीनअप पण करायची गरज, हे एक आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा केलं तरीसुद्धा जे रेग्युलरली बाहेर जातात त्यांनी आठवड्यातनं एकदा संडेच्या दिवशी केलं तरी चालेल. पण जे आता घरी वगैरे असतात की चेहऱ्यावरती जास्त धूळ वगैरे नाही होत किंवा येत नाही किंवा चेहरा खूप डर्ट होत नाही कंटिन्युअस घरी असल्यामुळे, तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा चेहरा फ्रेश झालेला आहे. अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी मला फॉलो करा.